ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सहाय्यक कामगार उपायुक्त, कामगार कार्यालय कल्याण यांच्या नियमानुसार तसेच कष्टकरी,दलित,आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव, सरचिटणीस संदीप सोनकांबळे यांच्या पुढाकाराने शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील वंचित बहुजन आघाडीचे मध्यवर्ती कार्यालय, कल्याण बदलापूर रोड या ठिकाणी नोंदणीकृत इमारत इतर बांधकाम कामगार व कुटुंबाकरिता मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जे नोंदणीकृत नाका कामगार आहेत, अशा सर्व नाका बांधकाम कामगार व कुटुंबातील सदस्याची बीपी, शुगर, संपूर्ण शारीरिक तपासणी, गंभीर रोग प्रतिबंधात्मक अशा विविध तपासणी मोफत करण्यात आली. या वैद्यकीय शिबिराला शिवाजीनगर, मोरिवली नाका, गावदेवी व शहरातील शेकडो नोंदणीकृत पुरुष व महिला नाका कामगार व कुटुंबियांनी लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कष्टकरी,दलित, आदिवासी संघटना व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. या शिबिरात भिवंडी, अंधेरी, कल्याण येथील वैद्यकीय पथकांची व डॉक्टरांची टीम उपस्थित होती. तसेच कष्टकरी,दलित, आदिवासी संघटनेने शासनाकडून वैद्यकीय मोफत आरोग्य शिबिर व्यतिरिक्त ज्या ज्या सवलती, लाभ नोंदणीकृत नाका कामगारांना दिल्या जातात, त्या मिळवून देण्यासाठी आजपर्यंत संघटनेचा नेहमीच पुढाकार लाभला आहे. मात्र आतापर्यंत शासनाकडे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा नोंदणी सदस्य होण्यासाठी फॉर्म भरले नसेल, त्यांनी आमच्या संघटनेकडे संपर्क करावा. तसेच सर्व नाका कामगारांना शासनाकडून येणाऱ्या विविध योजनेचा व सुविधेचा लाभ मिळवून देण्यास सहकार्य करू, असे आवाहन संघटनेतर्फे करण्यात आले. याप्रसंगी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेशदादा गायकवाड, शहर संघटक बीबी मडिखांबे, सचिव सुनील गांगुर्डे, सदस्य हरीश गुप्ता, उमेश वानखेडे, राम तांबे, मयूर कांबळे, हरीश जाधव बागुल यांच्यासह कष्टकरी,दलित, आदिवासी संघटना या संघटना महाराष्ट्र सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, अंबरनाथ शहर अध्यक्ष बंधू नागवंशी, अशोक सूर्यवंशी, संतोष तायडे, सदस्य दत्ता माने, जयप्रकाश वडवे, पारसनाथ गौतम, महादेव ईर, अनिल भोसले, दिवान छप्परबंद, बंदेनवाज छप्परबंद, उलगप्पा शासन, मौला शेख, साहेबलाल छप्परबंद, नागेश कोली, दयाशंकर विश्वकर्मा, जमसू शेख, मुक्तुम शेख, विजय हरिजन, आमिर खान, आरिफ खान, मरियमा वाल्मिकी, बसम्मा कुक्कडी, लक्ष्मी रामोशी, अनिता फसले, सावित्री जयस्वाल, कल्पना शितोले, कल्पना वाघ, सिंधुबाई ढवले, हिराबाई मोरे, नीलम कोरे, गंगासागर पाईकराव, पद्मस्वामी, खेरुबी शेख, रजिया शेख यांच्यासह आदी मान्यवर, संघटनेचे पदाधिकारी, महिला पुरुष नाका कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
दलित आदिवासी संघटना या संघटनेच्या मार्फत गेल्या 5 वर्षापासून आपण नाका कामगार असतील, एक बोरिवली नाका असेल, शिवाजी चौक नाका असेल, गावदेवी नाका असेल, या सर्व नाक्यावरती जे काम करतात लोक, हजारोच्या संख्येने लोक नाक्यावरती काम करतात, पण त्या नाक्याच्या कामगाराकडे कोणाचं लक्ष नाही. तर आम्ही लॉकडाऊन पासून कामगारांना नोंदणी कामगार करण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा. प्रत्येक नाक्यावरती आम्ही सकाळी 8:30 वाजल्यापासून 10:30 ते 11 वाजेपर्यंत थांबून त्यांचं आधार card, PAN card, ration card, बँकेचं पासबुक ते घेऊन त्यांना आम्ही अंबरनाथ नगरपालिकेकडून आम्ही 90 दिवसाचा दाखला घेतो. का ते काही ठिकाणी कामगार काम करतोय, पण कामगाराची नोंद एखादा ठेकेदार, एखादा विकासक, एखादा बिल्डर कामगाराला सही सुद्धा देत नाही. तर त्यासाठी आमची संघटना कामगारांच्या पाठीशी राहून कामगारांना आम्ही नोंदीत करून घेतो. कामगारांना 90 दिवसाचा दाखला नगरपालिकेकडून घेतो. 2 ठेकेदाराचं साईन आम्ही आमच्या जबाबदारीवर घेतो. ठेकेदाराला सांगतो की बाबा हा कामगार आमचा आहे, पूर्ण जबाबदारी माझी राहील, आमच्या संघटनेची राहील, तुला काही त्रास होणार नाही. असं करून आम्ही कामगारांचे ठेकेदारांचे साईन घेऊन नगरपालिकेला आम्ही विश्वास देतो आमच्या संघटनेच्या तर्फे, आणि संघटनेचा विश्वास देऊन ते कामगारांना 90 दिवसाचा दाखला देतात. दाखला दिल्यानंतर आम्ही कामगारांना इथून नोंदीत करतो. नोंदीत केल्यानंतर त्यांना ID card मिळतो आणि ID card मिळाल्यानंतर गव्हर्नमेंट कडून ज्या ज्या सुविधा येतात त्या त्यांना आम्ही मिळवून देतो. यासाठी आम्ही मागच्या 2 महिन्या अगोदर वांगणी येथे आमच्या संघटनेने वांगणीला एका संघटनेने कार्यक्रम लावला होता, मेडिकल कॅम्प आणि त्यांना किट, भांड्याचे किट वगैरे वाटप करणार होते. तर त्यासाठी मग आम्ही आमच्या 100 कामगारांना इथून वांगणीपर्यंत घेऊन जाऊन त्यांना भांड्याचे किट, कामगार पेटी किट हे त्यांना आम्ही मिळवून दिलं आणि त्यांची मेडिकल कॅम्प आज आम्ही आमच्या अंबरनाथ शहरामध्ये दलित कष्टकरी आदिवासी संघटनेच्या वतीनं आम्ही इथे कार्यक्रम लावलेला आहे आणि आम्हाला कल्याण आयुक्त यांच्याकडून हे चांगला प्रतिसाद आहे. मेडिकलवाल्यांनी पण आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या कामगारांना समजून त्यांना त्यांच्या आजारावरती औषध दिलं जातं, त्यांच्या रक्त टेस्ट करून घेतो, त्यांचे बीपी शुगर सर्व टेस्ट करून कामगारांना चांगलं चांगलं सहकार्य करतात.
जेव्हापासून हे कल्याणकारी संघटना चालू झाली आहे, आमच्या नाक्यावर आम्हाला सगळ्यांची नोंदणी झाली आहे, त्यापासून आम्हाला जे आहे सगळं सहकार्य भेटतंय आणि आतापर्यंत जे जे योजना दिली सरकारने ते आम्हाला सगळा लाभ भेटलेला आहे. पुढे पण आम्हाला असंच लाभ भेटावा म्हणून आम्ही सगळ्याकडे जातो आणि जमा होतो. आणि आता जो आजचा जो कॅम्प लावलाय त्याच्यामध्ये पण चांगला रिझल्ट आहे. सगळे लोक आलेले आहेत, त्यांचं सगळ्यांचं मेडिसिन होत आहे आणि आमचे पण मेडिसिन झालेले आहे, ते आम्हाला दवा गोळी काय देणार आहे.
अजून जर पुढं असेल असं काय मेडिसिन, असं काय कॅम्प, तर आम्ही तिथं जाऊ आणि आमचे जे सोनवणे साहेब आहे ते आम्हाला सहकार्य करतात. धन्यवाद, मनपूर्ण धन्यवाद.
कामगार संघटनातर्फे सोनकांबळे साहेबामुळे हे सगळं आम्हाला सहकार्य भेटत आहे. ते आम्हाला किट भेटले, ते आम्हाला सेफ्टी किट भेटले, भांडे भेटले. आज कॅम्प चालू आहे इथं, मेडिकल कॅम्प चालू आहे त्यांच्यातर्फे. हे त्यांच्यामुळेच आम्हाला हे सगळं सहकार्य भेटतंय. आमच्या पोराबाळासाठी हे सगळं त्यांनी करून दिले आणि पुढे बी करतील अजून, ही आमची अपेक्षा आहे.
आमच्यासाठी काम करावे, आम्ही त्यांचं सहकार्य करेन.
बद्दल सोनकांबळे साहेबांना आमच्या सगळं कामगारातर्फे धन्यवाद.
दलित आदिवासी संघटना अंबरनाथ शहराचा अध्यक्ष म्हणून आम्ही अंबरनाथ शहरामध्ये कामगारांचं आज जो मेडिकल कॅम्प जो आम्ही लावण्यात आलेला आहे, त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही कामगारांच्या विषयी भरपूर काम केलेलं आहे आणि आताही आम्ही त्यांचं बायोमेट्रिक जे करतोय, त्यांना याच्या अगोदर आम्ही पेट्यांचं मानधन दिलेलं आहे. याच्या अगोदर जी पण याच्यानंतर जी मिळेल गव्हर्नमेंट सुविधा, ती सुद्धा आम्ही त्यांची देण्याचा मानस ठेवणार आहोत. जे कामगार आहे, मूलभूत कामगारांचं जे या ठिकाणी मेडिकल आम्ही लावलेलं आहे आणि जे आम्ही भविष्यामध्ये त्यांच्यासाठी अजून पुढे सुद्धा काम करत राहणार आहोत.
अशोक गोविंद सूर्यवंशी. मी वंचित बहुजन आघाडीचा आत्ता सध्याचे संघटक आहेत. मी संघटनेचं बी काम करतो आणि कामगार संघटनेचं बी काम करतो आणि असेच कामगाराचे काम व्यवस्थित चालले पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत आपण जे काय सुविधा ते पोहोचवल्या पाहिजे, हीच तळमळीची माझी इच्छा आहे. आणि ह्याच्या पुढे पण आपण होईल तेवढा प्रयत्न करू चांगला आणि ते सगळ्यांनी प्रतिसाद दिले, त्यांचे बी मनपूर्वक मी आभार करतो.